धार्मिक नगरी असलेल्या Nashik मध्ये एका अनधिकृत दर्ग्यावरून वाद पेटलाय. सकल हिंदू समाज आक्रमक भूमिका घेतल्यानं ताव निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय. या प्रशासनाच्या विनंतीनंतर आंदोलन मात्र स्थगित झालंय. मात्र हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूया त्या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
धार्मिक नगरी असलेल्या Nashik मध्ये एका धार्मिक स्थळावरनं वाद निर्माण झाला. काठे गल्ली परिसरामध्ये असलेल्या दर्ग्याच्या परिसरातील अतिक्रमणावरनं सकल हिंदू समाज चांगलाच आक्रमक झाला. थेट अनधिकृत दर्ग्यासमोर बजरंगबलीचं मंदिर उभारण्याची तयारीच करण्यात आली. आंदोलकांच्या इशाऱ्यानंतर महापालिका प्रशासनाने तातडीने अनधिकृत बांधकाम काढायला सुरुवात केली.
की ह्या सगळ्या प्रकरणाला जबाबदार गेल्या 25 वर्षातले प्रशासकीय अधिकारी आहेत आणि एकदा हे अतिक्रमण मोकळं होऊ द्या किंवा नका होऊ देऊ, या सगळ्या प्रकरणाची चौकशी होईल आणि हे अतिक्रमण का अधिकाऱ्यांनी काढलं नाही त्या अधिकाऱ्यांनाही याचा जाब द्यावा लागेल आणि त्याची फळंही भोगावी लागतील.
Nashik च्या काठे गल्ली परिसरात असलेल्या महापालिकेच्या एका मोकळ्या भूखंडावर अनधिकृतपणे धार्मिक स्थळ उभारलंय. गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक नागरिकांकडून या संदर्भात तक्रारी करण्यात येत होत्या, पण पालिका प्रशासनानं दुर्लक्ष करत कारवाई करायला टाळाटाळ केली. पण सकल हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलनाचं हत्यार उपसल्यानंतर पालिका प्रशासनाला तोडक कारवाई करावी लागली.
या पर्टिक्युलर काठे गल्लीमधील जागेच्या संदर्भामध्ये प्रशासनाशी गेले 3 वर्ष संबंधित सर्व हिंदू संघटना आणि कार्यकर्ते हे संपर्क साधून होते, परंतु ज्या वेळेला प्रशासन चालढकल करते असं पाहण्यात आल्यानंतर तिथला जो अनधिकृत दर्गा आहे तो जर काढला नाही तर पुन्हा आंदोलन या ठिकाणी उभं राहील.
अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईला सुरुवात झाल्यानंतर शहरामध्ये दोन गट रस्त्यावर आले. त्यामुळे पोलिसांनी तणाव निवळण्यासाठी विविध पावलं उचलली. काठेगल्ली परिसरात आलेले महंत सुधीर दास यांना ताब्यात घेतलं, तर महंत अनिकेत शास्त्री यांना घरातच नजरकैदेत ठेवण्यात आलं. तसंच आमदार देवयानी फरांदे यांना काठे गल्ली सिग्नलवर अडवलं, तर संत सावतामाळी चौकात जमावाकडनं हनुमान चालीसा पठण करण्यात आलं.
7 दिवस या विषयावरती आम्ही सर्वजण जे आहोत हे थांबणार आहोत आणि 7 दिवसानंतर महानगरपालिकेने याच्यावरती लिगल अभ्यास केल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की आम्ही त्याच्यावरती लिगल अभ्यास करतोय आणि असं नको व्हायला की अजून कुठलं काही डॉक्युमेंट आमच्याकडनं बघण्याचं राहून गेलं आणि त्याच्यावरती कंटेम्प्ट कोर्टामधनं होईल आणि त्यामुळे महानगरपालिका सदर विषयामध्ये लक्ष टाकून निश्चित स्वरूपामध्ये स्थानिक नागरिकांना न्याय देईल.
नाही, मला असं वाटतं की त्या ठिकाणी जे धार्मिक स्थळ आहे ते अजून तसंच आहे, ते कोणी काढलेलं नाही आहे. पण जे त्याला सोडून जे अतिक्रमण झालेलं होतं त्याच्यावर लोकांचा रोष होता आणि म्हणून तेच फक्त काढलं गेलेलं आहे.
दरम्यान महापालिका प्रशासन, पोलीस आयुक्त आणि सकल हिंदू समाजाच्या प्रतिनिधींमध्ये झालेल्या बैठकीनंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. हे अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी महापालिका प्रशासनाला 7 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला. जोपर्यंत महापालिका प्रशासन पूर्ण अनधिकृत बांधकाम काढत नाही तोपर्यंत मागे न हटण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. त्यामुळे Nashik मधल्या धार्मिक स्थळांचा मुद्दा येत्या काळात पुन्हा पेटणार अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. Kiran Tajne, Pudhari news, Nashik.